नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्याला बघायची आहे तुळस. तुळस तर माहितीच आहे, घरोघरी राहते, प्रत्येकाच्या घरी ही तुळस असतेच. किती पवित्र राहते ते तर सगळ्यांनाच माहितीच आहे. तर मग ही तुळस कशी आपली चांगली राहील, हिरवीगार राहील, तिचे पानं कसे जास्तीत जास्त फांद्या वगैरे येतील, तर मग कोणत्या प्रकारे तिची काळजी मी घेते ते मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर बघा ही तुळस, तर किती मंजुळा आलेल्या आहेत बघा, मंजिरी. तर मग अशा जे मंजुळा आल्या तर मग तिची वाढ थांबून जाते. तर मग तुम्हाला जास्तीत जास्त फांद्या पाहिजे असतील तुळसच्या, जास्तीत जास्त पानं यायला पाहिजे आपल्या तुळसला, तर मग त्याची हे कट करून टाकायच्या मंजुळा. तर जेवढ्या तुम्ही कट करणार ना तर तेवढ्या जास्तीत जास्त फांद्या येतात तुळसला आणि मग जास्तीत जास्त पानं येतात त्याला. तर ही एक बघा तुळस, ही बघा, ही मी फेब्रुवारी महिन्यात लावलेली होती तुळस. तर बघा किती छान हिरवीगार आहे आणि तिची मी मंजुळा लगेच काढल्या ना तर मग तिथे बघा भरपूर फांद्या आलेल्या आहेत आणि हिरवीगार आहे. तर अशा अनेक फांद्या आल्या मग तिथे थोडी बी अशी मंजिरी आली की मग मी कट करते ना, तर मग तिथे बघा किती फांद्या आल्या आणि किती हिरवीगार दिसते मग ती तुळस. तर मग तुमच्याकडे पण अशी तुळस असेल तर मग तुम्ही पण असं ही मंजुळा सगळ्या कापून टाकायच्या, कारण मी त्यांची वाढ झाल्यामुळे मग पानं वगैरे वाढत नाही मग जास्त. तर मैत्रिणींनो, अशा अनेक प्रकारच्या तुळशा राहतात आणि नावं पण असतात, श्यामा तुळशी, रामा तुळशी. तर ही एक माझ्याकडे श्यामा तुळशी आहे आणि ही एक रामा तुळशी आहे. असे अनेक प्रकारच्या असतात. तर मग तुम्ही तुमच्याकडे जर असेल तर मग तुम्ही अशा प्रकारे सगळ्या मंजिरी काढून टाकायच्या, कट करायच्या, मग अजून भरपूर फांद्या येतील त्या तुळशीला आणि मग आपली तुळशी चांगली वाढ होते त्यांची. तर मग या तुळशीला मी असंच घरगुतीच हे देते, खतं देते. तर मग तिला तर मग असंच चहा पावडर देते. तर चहा पावडरचं कसं राहतं, त्याच्यात भरपूर प्रमाणात नायट्रोजन असतं आणि पानांचे जर झाडं राहिले तर मग त्यांची चांगली वाढ होते. तर मग हे बघा, हे माझ्याकडे चहा पावडर आहे आणि हळदी. तर मग आता ह्या सीझनमध्ये ना, आता पावसाचाच सीझन आहे, तर आता हिवाळ्यात त्याची एवढी तुळशीची एवढी वाढ होत नाही.
तर मग आत्ता ही थोडीफार त्याची पिंचिंग करून घेतली तर मग आत्ता बऱ्यापैकी वाढ होईल तुळशीची. तेव्हा हिवाळ्यात थोडी एवढी वाढ होत नाही तिची, तर मग अजून चांगली वाढ होण्यासाठी मी ही चहा पावडर टाकून देते. तर मग ही चहा पावडर आपलीच अशी वापरायची चहा पावडर आहे आणि वापरलेली चहा पावडर पण तुम्ही टाकू शकता. तर मग आता सध्या माझ्याकडे नाही आहे ती, तर मग हीच टाकून देते एक चमचा. एक चमचा टाकायची ती. माती उकरून मग मातीच्या खालीच टाकायची ती, वरून माती टाकून द्यायची. एक चमचा टाकायची ती आणि थोडीशी हळद पावडर पण टाकून द्यायची आणि मध्ये मध्ये पाण्याचा स्प्रे करत राहायचा. आणि आपलं कच्चं दूध राहतं ना, त्याचा पण स्प्रे केला तरी चालतो. मग आपल्या तुळसला किडे वगैरे नको लागायला म्हणून मग हळदी पावडर मध्ये मध्ये टाकून द्यायची आणि कच्च्या दुधाचा पण स्प्रे केला तरी चालतो, पाण्याचा स्प्रे करायचा. तर मग छान वाढ होते तिची तुळसची. फक्त हिवाळ्यातच तिची वाढ होत नाही. तर मग आत्ताही बघू शकता, मी जेव्हा एक व्हिडिओ केलेला होता तेव्हा मी रोपं लावले होते, तर त्यांची मी मंजिरी काढत गेली ना, तर मग इतक्या अनेक फांद्या वाढल्या त्या आणि सुकलेले पानं वगैरे काढून टाकायची. तर तुमच्याकडे जर असेल तुळस तर तुम्ही बी या प्रकारे सगळ्या मंजिरी काढून टाका, सुकलेले पानं पिवळे पानं काढून टाका. आणि आपण ती तुळसचा उपयोग करतो ना, चहामध्ये टाकतो, तर मग त्याच्यामुळे मी दुसरं असं केमिकल काही असं खतं देत नाही, फक्त चहा पावडरचा वापर करते आणि ताक टाकते, आपल्या घरगुतीच ऑर्गॅनिक खतं टाकते, कारण की मग आपल्याला ते पानं वापरायला लागतात ना. तर मग अशा प्रकारे मी तुळसची काळजी घेते. तर मग तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही बी या प्रकारे करू शकता. आणि पहिली गोष्ट म्हणजे तुळशीला सूर्यप्रकाश पाहिजे, सूर्यप्रकाशातच ठेवायची ती. सूर्यप्रकाश लागला तर मग भरपूर प्रमाणात फांद्या येतात त्याला आणि त्याची चांगली वाढ होते. तर मग अशा प्रकारे मी काळजी घेते. तुमच्याकडे पण तुळस असेल तर तुम्ही पण ह्या गोष्टी करा आणि मध्ये मध्ये पाण्याचा स्प्रे करत राहा आणि मंजिरी सगळ्या काढून टाका, तर मग चांगली वाढ होते तुळसची. तर मग बघा मग व्हिडिओ कसा काय वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.